नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. मुलीला जायचं आहे ऑफिसला, तिचा एक डब्बा आहे आणि अजून एक मेसचा डब्बा आहे. तर चला झटपट तयारी करू आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण आज आपल्याकडे पाहुणे पण येणार आहेत. तर पाहुणे कोण येणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणारच आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
आता डबे जर असतील ना तर पूर्वतयारी पहिलीच करावं लागते मला. तर पहिलंच मी पीठ आहे ना अर्धा तास जवळजवळ भिजत ठेवलं होतं मळून, कारण की ना मला जास्त वेळ लाग लागत नाही चपात्या लाटायला, मग फटाफट फटाफट लाटून होतात. मग त्यासाठी ना पीठ जर भिजलं ना पण चपाती पण मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होती. तर झटपट झटपट मी चपात्या तयार करून घेतल्या, कारण की दोन डब्याच्या मला पहिल्या बनवायच्या होत्या. एक मुलीचा डब्बा होता ना अजून एक मेसमधल्या मुलीचा डब्बा होता. दोन डबे मला सकाळी सकाळीच बनवून द्यायचे होते. तर हे चपात्या मी सात वाजताच बनवायला घेतल्या. मग तर फटाफट फटाफट पहिल्या चपात्या लाटून घेतल्या आणि एका साईडला ना लगेच भेंडी पण तयार करायला घेतली होती मी, कारण की मग टाईम होतो. एका बाजूकडं भाजी झाली आणि एका बाजूकडून चपात्या झाल्यानंतर पटकन वेळ पण वाचतो आणि डबे पण पटापट तयार होतात. पीठ भिजूपर्यंत ना भेंडी मी स्वच्छ धुवून आहे ना चिरून ठेवली होती आणि मग नंतर लगेच चपात्या एका साईडला घेतल्या आणि एका बाजूकडून ना कढईमध्ये लगेच भेंडी टाकली होती. तर चपात्या करता करताना इकडे भेंडी पण होती मग आपली. तर चपात्या माझ्या तयार करून झाल्या आणि इथे बघा चपात्या मी तयार करून भेंडीची भाजी मी तयारच करून घेतली होती लगेच पहिलीच. तर मग डबे दिले आणि आता ह्या राहिलेल्या चपात्या माझे मुलं पण आहेत दोन, सृष्टी आणि आशिष, त्यांना पण द्यायचेत ना डबे. तर बघा डबे देऊन एवढी भेंडी राहिलेली आहे, तर हे मुलांच्या डब्यांना द्यायचे आहे मला. दुपारी दोन डबे आहे, त्यांच्यासाठी वेगळं बनवायचं आहे मला.
आपले डबे वगैरे झालेले आहेत. मुलगी ऑफिसला गेली, तिला पण डब्बा दिला आणि मेसचे पण डबे गेलेले आहेत. तर आता आपल्याला ना गुलाबजाम बनवायचे आहेत. मला गुलाबजामची ऑर्डर आलेली आहे, तर गुलाबजाम तयार करायचे. चला पहिले गुलाबजाम पटापट बनवून घेऊया.
इथं आता मी गुलाबजामचं प्रीमिक्स घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. तर दोन किलो साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो गुलाबजामचं गीट्स मी प्रीमिक्स घेतलेला आहे. आता पटापट तयार करायला घेऊया गुलाबजाम.
आता इथं टोप घेतलाय मी, त्याच्यामध्ये साखर टाकून घेते. सर्व साखर मी याच्यात टाकून घेतली. दोन किलो आणली तेवढी पण साखर मी याच्यात टाकून घेतली. जेवढी साखर घेतली ना तेवढंच मी इथं पाणी घेतलेलं आहे. इथं आपला पाक तयारच होत आलेला आहे. आता चिकट पाक तयार करायचा आहे आपल्याला. तर विलायची पूड टाकली एक चमचाभर मी. पाक इथं आपला रेडीच झालेला आहे विलायची पूड टाकून. आता गॅस बंद करते. याच्यामध्ये आपण काढून घेऊ प्रीमिक्स ते.
आता हे प्रीमिक्स ना मी दुधाने मळून घेते. आता याचा डिटेल व्हिडिओ मी पहिला टाकलेला आहे, म्हणून आता ही पटकन मी दुधाने मळून घेते. प्रीमिक्स चांगलं मळून घेतलं इथं दुधामध्ये मी. आता थोड्या वेळ हे भिजायला ठेवू तसंच. आता हे ना आपण थोड्या वेळ असंच भिजत ठेवू, झाकण देऊन, म्हणजे पीठ चांगलं भिजतं.
गुलाबजाम तयारच करत होते तेवढ्यात माझी बहीण पण गावावरून आली. मी तुम्हाला म्हटलं होतं ना आपल्याकडं पाहुणे येणार आहेत, तर पाहुणे आलेले आहेत.
तर मंडळी, ही आहे माझी छोटी बहीण सृष्टीची मम्मी. तुम्ही विचारता ना सृष्टी कोणाची आहे कोणाची आहे, तर ही सृष्टीची मम्मी आहे. हाय कर सगळ्यांना.
हाय.
<laughs> आत्ताच आली गावावरून.
तर तिला मी चहा पाणी वगैरे दिलं, फ्रेश वगैरे झाली तोपर्यंत आहे ना हे पीठ पण आपलं भिजलं इकडं. आणि आता याचे मी फटाफट फटाफट असे गुलाबजाम तयार करून घेते, कारण की मला संध्याकाळीच हे द्यायचे आहेत. ज्यांचे मी ऑर्डर घेतलेली आहे त्यांना अर्जंट पाहिजे आहे, म्हणून मग काय केलं मी पटापट पटापट याच्या छोटे मोठे जसे आपल्याला हवे आहेत तसे मी इथे गोल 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 गोळे तयार करून घेतले. आता हे ना गोळे जरा थोडेसे रगडून मळायचे, म्हणजे त्याला चिरा पडत नाही आहेत फ्राय करताना. आणि मग ते फ्राय केले ना तर गुलाबजाम पाकांमध्ये सोडले ना तर फुटतात, म्हणून असे दाबून असे मी मळून हातावरती असे गोल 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 उंडे तयार करून घेतले. तर सर्व उंडे असे तयार करून घेतले मी. आता आहे ना तेल तापत ठेवलं होतं, तेल मस्त असं तापलं तर त्यामध्ये मी गुलाबजाम सोडून घेतले. आता गुलाबजाम तेलात सोडल्यानंतर ना लगेच कालथी मारायची नाही आहे त्याला, ते आपले आपणे आपच वरती फुलून येतात असे. आणि बघू शकता मस्त टम्म फुलतात. तर स्लो गॅसवरती चांगले हे. आता राहिलेले पण गुलाबजाम आहे ना मी असेच फ्राय करून घेते मंडळी, कारण की मला आता पाहुणी पण आलेली आहे, माझी बहीण गावावरून आलेली आहे, तिच्यासाठी मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि थोडा तिला बाहेर पण न्यायचा आहे मला, म्हणून मी फटाफट फटाफट हे सर्व गुलाबजामुन फ्राय करून घेतले. आता फ्राय करून झाल्याच्यानंतर आहे ना पाक मी पहिलाच तयार करून घेतल्यामुळे ना पाक थंड झाला होता. तर हे जे गुलाबजाम आहे ना थोडेसे तरी गरम पाहिजेत तेव्हाच पाकामध्ये सोडायचे. तर गुलाबजाम गरम गरमच होते, तेच मी ना पाकामध्ये सोडून घेतले. आता पाकाला टोप बारीक पडला होता म्हणून मी दुसऱ्या टोपामध्ये ट्रान्सफर करून घेतला. मोठं भांडं जर असेल ना गुलाबजाम भिजवायला तर गुलाबजाम पण चांगले भिजतात मग, आणि मोठे मोठे होतात चांगले. आणि दाटीवाटी तुम्ही तसेच ठेवले तर चांगले होत नाही आहेत ते. तर गुलाबजाम मी झाकून ठेवले मग. आणि बहिणीने ना गावावरून भेळ आणली होती, तर ही गावची भेळ ना एकदम स्पेशल आहे माझ्यासाठी, मला खूप आवडते आणि माझ्या मुलांना पण खूप आवडते ही भेळ. तर तिने गावावरून आणली होती, तर ती म्हणली लगेच मिक्स करून घ्या आणि सर्वांना वाटून दे, म्हणजे ते पण खातील. तर लगेच मी सोडली एका भांड्यामध्ये मिक्स केली. आता ही भेळ ना माझ्या खूप आवडीची आहे, माझ्या बहिणीला पण माहीत होतं, तिने जास्त आणली मग, तर ती म्हणली तूच आता टेस्ट करून बघ.
इकडं तर मंडळी
एकदम कुरकुरीत आणि टेस्टी होती ही जी भेळ आणली होती, ती गावची आठवण झाली आणि बालपणीची तर खरंच आठवण झाली. आम्ही खूप खायचो लहान असताना.
पण
तर मग आता भेळ खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये आणि तिथं पाणीपुरी मग खाल्ली. तर आम्ही आम्हाला तिघा चौघींना पण भरपूर आवडती पाणीपुरी, आम्ही पाणीपुरी खाल्ली. मग घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक केला मी, कारण मेसचे दोन डबे पण होते आणि घरच्यांचं पण जेवण बनवायचं होतं. तर मस्त अशी मटर पनीरची भाजी बनवली होती मी झणझणीत अशी. दुसऱ्या बाजूला आहे ना बहिणीनी वरण भात बनवायला घेतला. मी तिला बोललो होतं नको बनवू म्हणून, मी बनवते. मग ती म्हटली तू मटरची भाजी आणि चपाती बनवून घे फटाफट, म्हणजे डबे भरून दिल्याच्या नंतर यांना लगेच आपण जेवायला बसू. मग मेसचे डबे पण भरून दिले आणि नंतर मग मुलं जेवायला बसले. तर मुलं जेवायला बसल्यानंतर मी इकडे चपात्यांना गरम गरम बनवून दिल्या. मेसचे पण डबे गेले आणि मुलांचं पण जेवण झालं. आता आम्ही दोघीच जेवायचं राहिलो होतो. आता चपात्या बनवतच होते तर मला जे ऑर्डर आली होती गुलाबजामची, ते गुलाबजाम न्यायला आले. मग मी ते उचकून बघितले भिजले का नाही चांगले. तर इथं बघा मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले गुलाबजाम आपले तयार झाले. तुम्हाला इथं दाखवते. तर हे भरून द्यायचे आहेत मला. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या तुम्ही पण गुलाबजाम खायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.